आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
सरन्यायाधीश भूषण गवई यांची कोल्हापुरात भेट. जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादांकडून शासकीय विश्रामगृहात मनमोकळा संवाद. कोल्हापूर सर्किट बेंचच्या उद्घाटनासाठी भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांचे कोल्हापूरमध्ये आगमन झाले. या महत्त्वपूर्ण प्रसंगी जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळेदादा यांनी शासकीय विश्रामगृह येथे सरन्यायाधीशांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांच्याशी विविध सामाजिक, न्यायिक व प्रादेशिक मुद्द्यांवर मनमोकळा संवाद साधला. या भेटीदरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील न्यायव्यवस्थेचा विकास, स्थानिक न्यायालयांची उपलब्धता, नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी येणाऱ्या अडचणी आणि कोल्हापूरसारख्या ऐतिहासिक व न्यायप्रिय शहराच्या दृष्टीने सर्किट बेंचचे महत्त्व अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादांनी सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांचे कोल्हापूर नगरीत हार्दिक स्वागत करत त्यांच्या न्यायव्यवस्थेतील योगदानाचे कौतुक केले. त्यांनी सांगितले की सरन्यायाधीश पदावर एक मराठी माणूस विराजमान असणे ही महाराष्ट्रासाठी आणि कोल्हापूरसारख्या न्यायप्रिय जनतेसाठी अभिमानाची बाब आहे. विशेष म्हणजे कोल्हापूर येथे स्थापन होणाऱ्या सर्किट बेंचमुळे येथील नागरिकांना न्यायासाठी पुणे किंवा मुंबईला प्रवास करण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे या निर्णयाचे स्वागत करत जिल्हाध्यक्ष कांबळे दादांनी सरन्यायाधीशांचे आभार मानले. या भेटीदरम्यान स्थानिक प्रशासकीय अधिकारी, न्यायक्षेत्रातील काही वरिष्ठ सदस्य तसेच रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे मातरम न्यूजसाठी विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.